ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या घरामध्ये काही चुकीने कार्य घडतात किंवा काही आपण आवर्जून करतो, कारण त्या कार्याने काय आपले नुकसान होईल हे आपल्याला माहिती नसते. तर असे कोणते कार्य आहेत की जेणेकरून ते कार्य केल्याने आपल्यावरती लक्ष्मी माता रुष्ट होते. तर पहिली गोष्ट म्हणजे रात्री झाडू लावू नये. वास्तुतज्ञाच्या मते ज्या घरामध्ये रात्रीच्या सुमारास झाडू मारण्यात येतो तिथे लक्ष्मी माता राहत नाही. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू मारणे योग्य मानले जात नाही. शास्त्रानुसार झाडूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळे रात्री झाडू मारल्यास लक्ष्मी माता नाराज होते आणि घरातून निघून जाते. तर संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी माता घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. तर साडेसहा ते साडेसात वाजल्याच्या दरम्यान हा एक तास, तसे पाहिले तर साडेसहा ते आठ वाजेपर्यंत आपण झाडू मारू नये, परंतु मेन म्हणजे हा एक तास साडेसहा ते साडेसात वाजेपर्यंत तरी कमीत कमी आपण आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला झाडू मारायचा नाहीये. त्यानंतर म्हणजे कधीही बेडवरती बसून जेवण करू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा संचारते. यामुळे कुटुंबातील सुख शांती प्रभावित होते आणि दारिद्र्य येते. तर बेडवरती बसून आपल्याला जेवण तर करायचेच नाहीये, परंतु आपल्या मुलांना देखील बेडवरती अभ्यास करू द्यायचा नाहीये. त्यांना हमेशा एक स्पेशल स्टडी टेबल ठेवा आणि जर तुम्ही स्टडी टेबल अवेलेबल करू नाही शकाल तर तुम्ही एक जागा नेमून घ्या की जेणेकरून एखादी चेअर तिथे ठेवून विद्यार्थी अभ्यास करतील, तुमचे मुलं तिथे अभ्यास करतील, किंवा खाली एखादी जागा स्पेशल ठेवून त्यावरती चटई अंथरून त्यावरती मुले अभ्यास करतील, परंतु बेडवरती अभ्यास करणे अगदी चुकीचे मानले जाते. त्यानंतर म्हणजे रात्री कपडे धुणे. ज्या घरामध्ये रात्रीच्या सुमारास कपडे धुतले जातात अशा घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. रात्री कपडे धुतल्याने घरात नकारात्मकता येते, तसेच घरात आजारपण येते. तर त्यामुळे कपडे नेहमी सकाळच्या सुमारास धुण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर म्हणजे उधार कधी देऊ नये. तर सूर्यास्तानंतर कोणालाही उधार पैसे किंवा कर्ज देणे टाळावे. असे कोणी करत असेल तर लक्ष्मी माता त्यांच्यावरती नाराज होते आणि घरात अडचणी येऊ शकतात.
परिणामी ती व्यक्ती कर्जबाजारी होते, घरात सुख समृद्धी राहत नाही. यासोबतच आर्थिक नुकसान देखील मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्तानंतर पैसे देखील उधार देऊ नये आणि घेऊ देखील नाही. आणि त्यानंतर म्हणजे दूध किंवा दही हे देखील दुसऱ्यांना, शेजाऱ्यांना हे देऊ नये. कारण आपण हमेशा जर कोणी आपल्याकडे मदतीसाठी आलं तर आपण त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करतो आणि शेजार धर्म हा आपण निभवण्याचा प्रयत्न करतो. परंतु सूर्यास्तानंतर पैसे झालं, दूध दही झालं हे मात्र आपल्या घरातून दुसऱ्याला जाता कामा नये. त्यानंतर म्हणजे किचन अस्वच्छता. तर किचनची हमेशा स्वच्छता ठेवायची आहे. रात्री स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नये, तसेच अस्वच्छ भांडी किचनमध्ये ठेवू नयेत. असे केल्यास त्या घरात लक्ष्मी माता कधीही राहत नाही. लक्ष्मी मातेसोबतच अन्नपूर्णा माता ही नाराज होते आणि या सर्वांमुळे घरात नकारात्मकता ऊर्जा येऊ लागते. त्यामुळे आपण हमेशा संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक झाल्याच्या नंतरून अगदी स्वच्छ किचन ओटा पुसून घ्यायचा आहे, आवरून घ्यायचा आहे आणि बेसिंगमधले जे भांडे आहेत ते सर्व काही स्वच्छ घासून जाळीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. हे जे काही गोष्टी आहेत तर ह्या आवर्जून या गोष्टींचे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि लक्ष ठेवून आपण या चुका आपल्या हातून होणार नाहीत हा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.